चिमणी माझी माहेरी बाई राशील कुठवरी. लग्न झाल्यावर तुला जाण परक्या घरी. 9 महिने 9 दिवस वागवल तुला, शेवटी ग सोडून बाई जाशील आम्हाला. जणू पाखरावानी कशी मारली भरारी. लग्न झाल्यावर तुला जाण परक्या घरी. लावली ग हळद ग बाई मिरवली वरात. कवळ्या मनाची माय रडती घरात. माय म्हणे ग पोरी मग राशील कुठवरी. लग्न झाल्यावर ग तुला जाण परक्या घरी. आरती ग पूजा ग बाई मैत्रिणीचा मेळा. अग्नी आला ग आला बाई तुला ग सासरा. रडू नको माघारी तुला जाण सासऱ्या घरी. लक्ष राहू दे ग बाई सासू सासऱ्यावरी. लहान भाऊ ग धरतो बाई बहिणीचा पदर. अन कशी चालली ग बाई आम्हाला सोडून. दिवाळीच्या सणाला बाई येतो मग नियाला. साडी व चोळी घेऊन बहिणी वाटी लावतो तुला.